नमस्कार मंडळी, वर्षाच रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी ना माझ्या चॅनलवर पहिल्यांदा गोडाचा असा पदार्थ करणार आहे. तर आज आपण एकदम साधी सिंपल 10 ते 15 मिनिटात तयार होणारी शेवयाची खीर पाहत आहे. तर चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे एक छोटी वाटी मी शेवया घेतलेल्या आहेत, त्याचबरोबर 1 चमचा वेलची पावडर, काही ड्रायफ्रूट आपण इथं घेतलेले आहेत, काजू बदाम आणि चारोळे घेतलेले आहेत. तुमच्याकडे जे ड्रायफ्रूट असेल ते तुम्ही इथं वापरा. आणि त्याचबरोबर रियांचं मी हे ड्रायफ्रूट कटर घेतलेलं आहे, त्यात आपण हे ड्रायफ्रूट कटरमध्ये कट करून घेऊया. एकदम बारीक असे इथं कट होतात हे ड्रायफ्रूट, तुम्हाला मी करून दाखवते. अगदी तुम्हाला जितके बारीक हवे तितके बारीक इथं ड्रायफ्रूट आपले हे बघा तयार होतात. चला आता लगेच खीर करून घेऊया. छोटी कढई घेतलेली आहे मी, त्यात साधारण 1 ते 2 चमचा इथं मी तूप टाकून घेतेय. तूप आपलं चांगलं तापलं की आपण ज्या शेवया घेतल्या होत्या त्या अशा हाताने बारीक कुस्करून घेतलेल्या आहेत, त्या ॲड करून घेऊया. ह्या गणेशच्या शेवया आहेत, ह्या भाजक्या शेवया असतात, त्यामुळे ह्याला जास्त असं भाजायची आपल्याला गरज पडत नाही. थोड्याशा तुपामध्ये आपण फक्त फ्राय करून घेऊया, परतून घेऊयात आपण थोड्याशा फक्त. तर अशा माझ्या पद्धतीने तुम्ही ही एकदम साधी सिंपल खीर एकदा नक्की करून बघा. थोड्याशा शेवया परतून घेतलेल्या आहे, त्यातच आपण जी वेलची पावडर घेतली होती ती वेलची पावडर ह्यात ॲड करून घेऊया. फ्लेवर छान येतो अशा पद्धतीने, तीही मिक्स करून घेऊया. आणि जे ड्रायफ्रूट आपण कट करून घेतल्यात ना ते ड्रायफ्रूट मी ह्यातच ॲड करून घेणार आहे. तुम्हाला जर तुपामध्ये वेगळे भाजून जर ड्रायफ्रूट ॲड करायचे असतात तर तुम्ही करू शकता, पण अशा पद्धतीने केलेही ड्रायफ्रूट छान लागतात. ते एकदा मिक्स करून घेऊया, थोडेसे आपण परतून घेऊया त्यातच आपण. तर इथे मी अर्धा लिटर दूध वापरणार आहे. तर दूध मी गरम करून गार करून घेतलेलं आहे. कच्चं दूध इथं आपल्याला वापरायचं नाही, दूध आपल्याला गरम करूनच वापरायचं आहे. थोडंसं 1 चमचा आणखी तूप टाकते. तूप आपल्याला जास्त वापरायचं नाहीये, 2 ते 3 छोटे चमचे इथं तूप आपण फक्त वापरणार आहे खिरीला. छान प्रकारे मिक्स झालेले आहे आपले सगळे ड्रायफ्रूट, वेलची पावडर. आता ते जे दूध घेतलं होतं ते दूध आपण ह्याच्यात ॲड करून घेऊया. साधारण अर्धा लिटर दूध इथं मी ॲड करणार आहे, पाणी मी जराही वापरणार नाहीये. अर्धा लिटर दूध आपण ॲड करून घेतलेलं आहे. आता छान प्रकारे मिक्स करून घेऊया. शेवयाच्या इथं आपल्याला गाठी नाही झाल्या पाहिजे, त्यामुळे छान प्रकारे शेवया दुधामध्ये मिक्स करून घेऊया. अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये आपली शेवयाची खीर तयार होते. इथे छान प्रकारे मिक्स करून घेतलेल्या आहेत शेवया. आता तुम्ही तुमच्या गोडीप्रमाणे इथे साखर टाकून घ्या. मी अर्धा वाटी इथं साखर टाकलेली आहे. मी जास्त गोड आवडत नाही आमच्या इथं, त्याच्यामुळे मी थोडी कमी करणार आहे गोड. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साखर इथं ॲड करून घ्या. किती छान दिसत आहे बघा, चारोळे वगैरे एकदम छान असे दिसत आहे. थोडंसं केसर मी ह्याच्यामध्येच टाकणार आहे. तुम्हाला जर केसर दुधामध्ये भिजवून टाकायचं असेल तर थोडंसं दूध साईडला घेऊन त्याच्यामध्ये केसर 10-15 मिनिटांसाठी भिजत घाला, जेणेकरून असा येलो छानसा कलर येईल. पण अशा पद्धतीने जरी केसर टाकला तरी आपल्या खिरीला छान असा कलर येतो. गॅस इथं आपण मोठाच ठेवणार आहे आणि छान प्रकारे मिक्स करून घेणार आहोत.
थोडीशी उकळी यायला लागलेली आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल. आपण छान प्रकारे खीर इथं उकळून घेणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्की खीर करून बघा, खीर तुमची फाटणार नाही. कारण का शक्यतो कधी कधी काय होतं, खीर फाटली जाते, त्याच्यामुळं ना तुम्ही माझ्या पद्धतीने खीर करून बघा, खीर फाटली जाणार नाही. छान प्रकारे उकळी आलेली आहे बघा, तुम्हाला दिसतच असेल. एकदा पुन्हा मिक्स करून घेऊया आपण छान प्रकारे. केसरचा कलरही नंतर छान उतरेल खिरीमध्ये आपल्या. स्किप करू नका व्हिडिओ, संपूर्ण व्हिडिओ पहा तुम्ही. इथे छान प्रकारे आपण मिक्स करून घेऊया. ही खीर 3 ते 4 दिवस फ्रीजमध्ये आरामशीर राहते. पाण्याचा आपण इथं जराही वापर करत नाही. छान प्रकारे आपल्या खिरीला उकळी आलेली आहे. आता आपण इथं गॅस बंद करून घेऊया एकदा मिक्स करून. तुम्हाला जर थंड खीर आवडत असेल तर तुम्ही थंड करायला फ्रीजमध्ये ठेवून नंतर खाऊ शकता. कोणाकोणाला खीर ही गरम आवडते, कोणाला थंड आवडते. तर अशा प्रकारे आता आपली खीर तयार झालेली आहे. मी एकदा मिक्स करून घेतलेला आहे छान प्रकारे. आता आपण गॅस बंद करून घेऊया इथे आणि खीर थंड करायला ठेवूया. मस्त अशी आपली छान थंड खीर झालेली आहे. केसरचा कलरही खूप छान प्रकारे इथं उतरलेला आहे, तुम्हाला दिसत असेल. मी सर्व करून दाखवते. पुरीसोबत, चपातीसोबत तुम्ही ही खीर नक्कीच एन्जॉय करू शकता. थंड आवडत असेल तर फ्रीजमध्ये ठेवूनही तुम्ही ही खीर खाऊ शकता आणि त्याचबरोबर 3 ते 4 दिवस ही खीर आरामशीर टिकते. तर अशा माझ्या पद्धतीने एकदा शेवयाची खीर नक्कीच करून बघा.
माझ्या पद्धतीने तुम्ही ही.
तुम्ही टेक्स्चर बघू शकता, कलर बघू शकता, किती छान असा कलर आलेला आहे. केसरचा कलर खूप छान प्रकारे आपल्या खिरीमध्ये उतरलेला आहे. साईडने तुम्ही बदाम आणि पिस्ताने गार्निश करू शकता. टेक्स्चर बघा, मी तुम्हाला दाखवते. खूप छान असं टेक्स्चर आपल्या खिरीला इथं आलेलं आहे. तर अशी साधी सिंपल खीर तुम्ही एकदा नक्की करून बघा. आजची रेसिपी जर आवडली असेल तर कमेंट करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका, त्याचबरोबर फ्रेंड अँड फॅमिलीसोबत शेअर करायलाही विसरू नका. तुम्हाला चमच्यामध्ये घेऊन दाखवते बघा, टेक्स्चर बघा खूप सुंदर असा आलेला आहे. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, ते एकदा नक्की ट्राय करा. धन्यवाद.